चांगले आहे, पहिला प्लॉट भारी उठला असं म्हणा का वाट्या पाण्याच्या वाट्या जवळजवळ असं म्हणा पुढच्या हप्त्यात तर पूर्ण काही राहणारच नाही, दिसणारच नाही.
हां हां हां. अरे बापरे, एकच नंबर, काय अडचण नाही.
हो, कारण की तुम्ही मी त्या दिवशी फोटो टाकले, तुम्ही डबल रिपीट शेड्यूल दिलं ना मला.
समाधानी तुम्ही? हा बरोबर आहे ना. तुम्हाला फरक पडला का पण?
हो. हो, फरक पडला म्हणजे आताच्या मितीला 80% पडला आहे, अजून 20% म्हणजे ते पण फोटो चांगले निघू राहिले खालून, म्हणजे तो असं म्हणा 100% प्लॉट जोरात होऊन जाईल असं.
हो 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 हो. अरे वा, काय विषय नाही. हे बघा, माझं करायचं काम आहे, द्यायचं काम माझं आहे आणि तुम्ही फक्त तुमच्या पद्धतीने कसं स्प्रे करता, किती नियोजन ठेवता त्याच्यावर अवलंबून आहे.
हो हो.
बाकी प्लॉट एक नंबर बनेल ती खात्री 100% मी तर देतच राहतो.
नाही नाही, प्लॉट म्हणजे असं म्हणा का त्या हप्त्यात जेव्हा तुमच्याकडे आलो तेव्हा तर वाटत नव्हतं प्लॉट होईल, सोडून द्यावं म्हटलं असं का राहतो का नाही असं, पिवळं होऊन गेला होता, वाट्या होऊन गेलं ते ना सगळं.
हां हां हां. हो हो हो, बरोबर आहे. पण आता व्यवस्थित आहे, समाधानकारक रिझल्ट भेटले ना?
ते आता तो हो, रोज बदल होऊ राहिला ना त्याच्यात, रोज अपडेट होऊ राहिले रोज त्याच्यात, म्हणजे रोज 20% फरक पडू राहिला प्लॉटला असं.
हो. काय विषय नाही, काय विषय नाही. चालतंय ना.
हो हो.
बरं आहे, बरं आहे. अपडेट देत राहा वेळोवेळी आणि याचं पण करून घ्या पूर्णपणे, म्हणजे जेणेकरून हे पण पूर्णपणे याच्यात राहील.
हां. मग याचं करून घेतो, मग हे दोन दोन किट घ्यावं लागेल मला, दोन प्लॉट आहे ना.
हो, चालेल चालेल, घेऊन टाका, काय अडचण नाही.
हां, मग ड्रेचिंग आम्हाला चालू करायची होती, मग उद्या दुसरं.
हो.